माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आज बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीनिमित्त सोलापुरातील भावसार वैकुंठ धाम येथे भगवान श्री शंकराची पूजा करण्यात आली. सुरुवातीला भगवान श्री शंकराला जलस्नान करण्यात येऊन पंचामृताचे स्नान करण्यात आले, अभिषेक करण्यात आले. दही, दूध, केळी, मध व साखर इत्यादीने भगवान श्री शंकराचे अभिषेक करण्यात आले. त्यानंतर श्री गणेशाची व श्री शंकराची आरती करण्यात आली. त्यानंतर भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आले. केळी व वेपर्स महाशिवरात्रीच्या उपवासाच्या निमित्ताने उपवासाचे पदार्थ प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. श्री शंकराची पूजा व अभिषेक श्री शशिकांत रंगदळ सर यांच्या शुभहस्ते करण्यात आली. त्यानंतर सुभाष पेंडकर यांच्या शुभहस्ते भगवान श्री शंकराची आरती करण्यात आली. आणि शेवटी सामाजिक कार्यकर्ते श्री सुहास कटारे व उद्योगपती श्री नितीन अंबुरे यांच्यातर्फे केळी वेपर्स प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. या प्रसंगी शहरातील वेगवेगळ्या भागातून महिला, भगिनी, भाविक आपल्या बाळगोपाळांसह व पुरुष देखील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित महिला व भाविक पुरुष भाविक यांनी वैकुंठधाम असून सुद्धा स्वच्छता व नीटनेटकेपणा असल्याबद्दलचं समाधान व्यक्त केला. तसेच यापुढे सुद्धा अशाच प्रकारच्या स्वच्छता या ठिकाणी राखली जावी अशी अपेक्षा व्यक्त केली. या प्रसंगी solapur भावसार क्षत्रिय समाजाचे अध्यक्ष नगरसेवक rajkumar hanchate सर, सुहास कटारे, गणेश महेंद्रकर व सतीश हंचाटे आदी समाजबांधव उपस्थित होते.
माझं नाव गोपीनाथ सदाशिव आंधे. मी आहे जुन्या बेडी घरकुलमध्ये राहतो मी राहायला. मी दरवर्षी येत असतो. मी असं शंकराचा भक्त आहे म्हणून मी दरवर्षी येत असतो. महाशिवरात्रीलाच म्हणून असं नाही, दर सोमवारी मी पाया पडायला येत असतो. मला असं वाटलं होतं की यावर्षी मला असं वाटलं, एकदम स्वच्छ वाटलं, एकदम स्वच्छता एकदम पार आहे इथं. गेल्या वर्षीपेक्षा नाही, ह्याही वर्षी एकदम स्वच्छ वाटल्यामुळं मला अजून आनंद वाटलं होतं. असंच स्वच्छ राहावं असंच माझं एक विनंती आहे, दुसरं काही नाही. कोणताही समाज राहू दे, आपले सगळे एकच आहे. शंकराचा भक्त म्हणून एकच आहे. एवढं एकच मी एवढं एकच प्रार्थना करतो की शं- शंकराला प्रार्थना करतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.